पृथ्व्यां पुत्र असते हे जननी, या पृथ्वी तलावर सर्व सरळच मुलं आहेत, पण माझा सारखा नालायक एक दुसरा आहे. कोण म्हणतात? भगवान शंकराचार्य आपल्या आईच्या समोर, जगदंबेच्या समोर. परम तेषांमध्ये विरल तरलो अहम तव सुते, तुझा मुलगा असा नालायक, परंतु मला तू माफ करशील, कारण या विश्वामध्ये असं ते एक वाक्य प्रचलित आहे, प्रसिद्ध आहे, मदीयोयम त्याग समुचितो मिदम नो तव शिवे. कारण विश्वातली कोणती का माया असे ना, कुपुत्र जायते क्वचिदपि कुमाता न भवती. जगात कुमाता राहू शकत नाही. नगो प्रदानम न मही प्रदानम, असं काय गोड सांगितलं जातं. विश्वातले दान जेवढे त्या दानांमध्ये आई जे दान करते त्या दानासारखं श्रेष्ठ दान कोणतं नाही. आहे की नाही? हा, टाळी वाजवणार नाही, मी पुढे चालतो अजून. विद्यासारखं जीवनाचं भूषण कोणतं नाही असे आमचे सर सांगतात. द्वादशी सारखी तिथी नाही आहे का? नाही. पण आईसारखं दैवतही नाही, गायत्री सारखा मंत्रही नाही. न अन्नोदक समम दान, न तिथी द्वादशा समा, न गायत्र्या परो मंत्र, न मातु परदैवतम. आईसारखं दैवत नाही. किती गोड गाणं आम्ही दोन हजार चार मध्ये ते प्रसिद्ध केलं होतं, पण त्या गाण्यावर आता प्रत्येक कीर्तनकाराला प्रसिद्धी भेटते महाराज. तेव्हा माझ्या विरोधात लोक सांगायचे, जनार्दन महाराज कारण कारण नसताना गाणे गातात. तेव्हाच होतं ते. नभीची चांदणी तू, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवनभर. असं गाणं गाऊन लोक फार काहीतरी आईचं वर्णन करतात. मला तर एका कवीचं फार गोड वाक्य ऐकायला भेटलं होतं, मी फार आवडीने गात होते. तुमचे ते धुळ्याचे शर्मा कोण आहेत ते? हा, संजय शर्मा शिरोडचे, त्यांनी त्यांच्या महाले, ते महाले होते आहेत ते, त्यांच्या आईच्या शताब्दी महोत्सवाला मी आलो होतो प्रवचनाला. कोणते महाले? माजी महापौर, हा सुनील महाले. लात खाकर भोजन देने की शक्ति अगर किसी को परमपिता परमेश्वर ने दी है वो है माँ. आणि म्हणून ते एका कवीचं वाक्य बोलले होते, बहुत रोते हैं मगर दामन हमारा नम नहीं होता, इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता, हम अपने दुश्मनों के बीच भी महफूज रहते हैं क्योंकि मेरी माँ की दुआओं का खजाना कम.
मग ते त्याच्यात मा तपस्या आहे, मा त्याग आहे, मा साधना आहे, मा अनुष्ठान आहे, मा हवन आहे, हे सर्व काही मला सांगायचं नाही. माय किती गोड सांगतात लोक, बाप किती गोड सांगतात. हा, कितीतरी लोक माय बापच कीर्तनात सांगतात आणि मायबाप बोलून मायबाप सांगतात. पण कितीतरी कीर्तनकार एक तर धुळ्यात सापडतील, नाहीतर जळगावमध्ये राहताना सापडतील, पण त्यांच्या गावात सापडत नाही. म्हणून माय बाप सांगणारे कीर्तनकार आतापर्यंत आले हो जनार्दन बुवा, पण तुम्ही अभंगाच्या पहिल्या चरणात असं का सांगतायत?
माय बाप दोन्ही जीवेती मारावे, माय बाप दोन्ही जीवेती मारावे, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही जीवेती मारावे,
माय बाप दोन्ही जीविते मारावे, माय बाप दोन्ही जीविते मारावे, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही जीविते मारावे,
माय बाप दोन्ही जीवेती मारावे, माय बाप दोन्ही जीवेती मारावे, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही जीवेती मारावे,
माय बाप दोन्ही जीवेती मारावे, माय बाप दोन्ही जीवेती मारावे, हो माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही जीवेती मारावे.
चरण धरावे पाय काचे, चरण धरावे पाय काचे, माय बाप दोन्ही जीवेती मारावे, माय बाप दोन्ही जीवेती मारावे, ओ माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही जीवेती मारावे,
माय बाप दोन्ही जीवेची मारावे, माय बाप दोन्ही जीवेची मारावे, माय बाप दोन्ही, माय बाप दोन्ही,
ओ माय माय बाप दोन्ही जीवेची मारावे.
वा बापू, आज तुम्ही तिकीवरून कीर्तन ऐकायला आलात. तुम्ही मुलीसाठी आलात का जनार्दन बुवासाठी आलात? नाना माझ्यासाठी. मग तुम्ही एवढ्या लांबून आलात म्हणून मी असा अभंग घेतला, चालेल ना? हा, कारण मला माहिती तिकीमा थोडा देत पण पुरा हमी नाहीत. चांगलं आहे काय? इकडे का चिमणी, तुलाही गोड पोरत दिसते. इकडे तू नाराज झाली का माझ्यावर? इकडे मग तू पण ये इकडे, घाबरू नको रे टोपीवाले इकडे. हा, आरती का? आरती ज्याच्यासोबत जाशील ना, लग्न करशील ना, त्याला रोजी रोज आरती करावी लागेल. आरती. हा, इकडे का? मी ज्या अभंगात असा सांगतोय, मायबाप दोन्ही जीवेची मारावे, चांगलं आहे का? मायबापाला मारलं पाहिजे का? जे मायबापाला मारतात किंवा मायबापाला घरातनं काढतात ते तुला आवडतील का? तुन मायबाप तुला आजी आजोला माबा राहतं का नाराज राहतस? हा, काकांकडे राहतात. तुन बाप मानी राहतं, मग तुन बापले तू कस काय आवडस होई तुले? हा वा जा. तुझं काय मत आहे या बाबतीत? मायबापाची सेवा केली पाहिजे का मायबापाला घरातनं काढलं पाहिजे? सेवा केली पाहिजे. तू तुझ्या आईवडिलांची सेवा करशील, हां, तुझी सासू सासऱ्यांना घरातनं काढशील ना? नाही, असं नंतर शिकाडतील. जा. खरं खरं. आपल्याला आज किती वाजेपर्यंत कीर्तन ऐकायचं? पावणे दहा का पावणे अकरा पर्यंत? अकरा वा पावणे अकरा. या दूर तिने येलेत, मी बी दूर तिने येले. मायबाप हे तर नामदेवराय सांगतात जीवेची मारावे, म्हणून मी सांगतो तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिना. आळंदीला जाणं का असावं? त्यामागचं कारण तिथं कला तुम्ही संपादन करत असाल विशेष नाही, तिथं मोठ्यांच्या सन्निधीत गेल्यानंतर असे कोडं सुटतात, म्हणून आळंदीला जावं. मी माझ्या सर्व साधकांना सांगेल, आळंदीला राहण्यासाठी आता वर्तमानात खूप चांगल्या सुविधा आहेत, पण जेव्हा आम्ही आळंदीला गेलो दोन हजारच्या पूर्वी गेलो ना, शहाण्णव सत्त्याण्णवच्या काळात जेव्हा आम्ही आळंदीला होतो, जरी आम्ही घरी चांगलं पंचपक्वान्नाचं जेवण करत असताना एका काळात, पण तिथं मधुकरी मागून जे राहणं झालं त्याच्याने फायदा झाला, कारण चांगल्यांची संगती लाभली. आम्हाला गुरुदेव वैकुंठवासी मोठे बाबांनी कधीच जनार्दन म्हणून हाक मारली नाही, मला गवई म्हणून हाक मारायची. मला वैद्य बाबांनी कधी जनार्दन म्हणून हाक मारली नाही, हे जन्या म्हणून हाक मारली, जणू काका म्हणून हाक मारली. मोठ्यांच्या संगतीत नुसतं त्यांनी आपल्याला प्रेमाने हाक मारावी याच्यासाठी राहायचं, ते आपल्याला काहीतरी गूढ तत्व उकलून देतात. ज्ञानोबाराय जोपर्यंत या भूतलावर आले नव्हते तोपर्यंत ना गीतेचं तत्व समजलं होतं.
समजलं होतं? म्हणून ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना त्या काळातले म्हणजे चारशे वर्षानंतर आलेत जनार्दन स्वामींचे शिष्य, दौलताबादचे देवगिरीचे जनार्दन स्वामी महाराज, जे भगवान दत्तात्रयांची पूजा करायचे, आराध्य त्यांनी मानलं होतं. त्या जनार्दन स्वामींचे तीन शिष्य आहेत. एक एका जनार्दन, दुसरे जनी जनार्दन आणि तिसरे रामा जनार्दन. त्यांनी ज्ञानोबारायांनी जी दिव्यता या भूतलावर दिली त्या दिव्यतेच्या बाबतीत स्पष्ट शब्दात बोलले, लोपले ज्ञान जगी हितने न ते को,
लोपले ज्ञान जगी हितने न ते कोणी. अवतार पांडुरंग, अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी.
नाव आरती ज्ञान
सेवती साधू संत.
प्रकट गुये.